चॅनल. तर मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस जानेवारी रविवार. तर आपण आलो पारोळा बैल बाजारामध्ये. तर हा बाजार दर रविवारी भरत असतो मित्रांनो. मोठ्या प्रमाणे शेत व्यापारी इथं येत असतात. तर आजचा बाजार आपण लाईव्ह बघणार आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
हे बी सर्व कोणी गॅरंटी आणि देख एवढा पोऱ्याला बी मारायचे वापस नाही बसू. मी तर सांगा या फुसफुस करून करा आंडोळी म्हणता या. आता या हप्ता या ना घरचे याने बरी गॅरंटी करू सांग ना आता चौशे दोन मा काहीच नाही.
नागशिराई जाईल ना.
हा आता यस कोणता बी देखेस ना.
ते आवडतस का?
हा देखा ते अभिगोरा देखले अभिगोरा देखले.
अरे जाना करतो. हो ना.
हा यातले यस.
सौदा चालू आहे मित्रांनो बैलाचा, बघू शकता तुम्ही.
काढ हा गुडा का तो काढ.
हम्म? हा, युट्यूबले Khandesh agro.
आई मेरा जाणे मार गाव मार राम राम सांग कोणी करायला पाहिजे. हा वीस ना ते आवतो देवाने वीस ना लवकर तो आहो देवाने लवकर वीस. वीस तीस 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 नाही पण दादा तीस नाही रे मोठा भाऊ.
याचा सौदा करताय मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
राजू भाऊ दे.
जेवणी साईड चालूच आहे गोरा. हा ना, नाही तर डावी साईड.
नाही हो भाऊ, तीस नाही पण तो
एक साईड कोणतरी चालू. एक साईड चालू गोरा.
बोल राजू भाऊ. नाही वीस तीस नाही ये मैदान मध्ये ना. तीस बी नाही तो.
कोणता?
बांध बांध बांध. हा याचे बांध ना मग दे बांध ना मग आपण बांध.
घेतली बांधे.
हा
हो.
इकडे पस्तीस
केलं ना रे, असं काय करतो?
पस्तीस.
दोन मिनिटं जाऊ दे. आबा आबा तुम्ही दोन मिनिटं ऐकले जाऊ दे.
नाही माय मत कसं आहे.
चार बैले फिरा, दोन बैले फिरा. तू किती सांगणार ना? पस्तीस सांगणार ना? तुम्ही दोन्ही जण पंचवीस हजार हा पटस काय आणणार तुमले? तो भाऊ चार बैले कथा फिरे जाऊ दे.
कितना फिराय तो त्या भाऊ
गया कापा गया खोकला या त्यांनी टाक दे त्याचा त्यांनी या.
जाऊ दे, ठोका जा. बरं काही नाही रे.
नाही रे, साठ साठ कुठे पडते रे?
अरे कुठे तुझे पहिले
नाही ना
अरे ते नाही का ते तीस हजारचे दाणे रे.
घे घे जाऊ बे, या ठोक ठोक.
जाऊ दे, जा ठोका ठोका. अरे ठोका हो.
अरे पंचवीस हजार ठोक जाऊ दे. तर तू ना गया कापा का ना कापा जाऊ दे दादा.
हा, जाऊ दे.
आणि ऐका हे आई
आज जाऊ दे, तुला जड झाला का त्या बोला.
दाताला चांगले आहे ना पण?
तेव्हा तिकडे आहे ना तर काय घेईन काय नाही आको.
हो हो, दाताला चांगले आहे ना.
हा, बरं, जाऊ दे जाऊ दे
जाऊ दे.
आता हे घेऊन जाय तिकडून ते पाठवून दे आणि पैसे दोन दिवसात दे तू.
का आबा आबा आया को व्हॉट्सअप गोष्ट आहे तो महाराज का
जाऊ दे.
हा
काय काय सांगता यार?
हे आप फोन नाव एक तर मर्जी
काका झाला का सौदा?
हा झाला सर.
हा मर्जी काय
किती दिले बाबा?
हा
व्हॉट्सअप चांगला
किती झाला सौदा?
बैल देऊन पंचवीस हजार.
त्यांची जोडी देऊन पंचवीस हजार का?
हा
नाही नाही, ते झालं पण बारीक बैल
मित्रांनो त्यांची जोडी देऊन पंचवीस हजारला सौदा झाला या.
हे पाय रे ओळख ना.
येऊ ले का? नाही नाही कारण येऊ ले का?
यांची जोडी देऊन पंचवीस हजारला जोडी वरून दिले मित्रांनो, हा सौदा झालेला आहे.
चल जाऊ दे जाऊ दे, मोडा जाऊ दे, वडा दे रे.
तो तुम्ही चांगला म्हणा ना आहे, तुम्ही चांगला म्हणा ना.
तुमचा माणूस आपला माणूस कसा आहे?
मीडिया काढतात ते.
लक्षामध्ये ठेव.
अरे मग आता इथं देव देवगाव वाघरावर गाडी करावा तिकडून कोण आणि अरे पाय पाय
या चांगला म्हणा ना.
गाडी करून घे
जोडी
कसं काय?
ना.
बघू शकता तुम्ही.
गाडी करून घे ना वाघ रे ना पण नाना
आपण थोडं कव्हर करू अजून. या साईडला टेलारी जोड्या दिसतंय मला, बघू शकता तुम्ही. काका आपले का? हो काका आपले का जोडी?
आपले हे साठ हजार.
काय सांगताय जोडी ते? साठ हजार का? दादाला कसे आहे?
सहा सहा आहे.
सहा सात दात आहे का? तर सहा सात दात आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. कामाची गॅरंटी कशी यांची?
पुरे उभाटी वखर गाडा.
पुरी गॅरंटी का? पूर्ण गॅरंटी मित्रांनो, बघू शकता. फायनल किंमत काय आहे मग यांची?
साठ हजार.
फायनल साठ हजार का? तर मित्रांनो साठ हजारला भेटणार आहे, बघू शकता तुम्ही.
उधार दिसूत म्हणा याचे. उधार दिसूत आपण गॅरंटीवर.
उधार उधार अजून उधार मित्रांनो, गॅरंटीवर तुम्ही पहिला आकलून पैसे द्यायचा, बघू शकता तुम्ही. कुठले काका आपण?
त्या बेशेडाव.
तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं का.
पंच्याण्णव झिरो पस्तीस अठ्ठ्याऐंशी डबल झिरो सहा.
पंच्याण्णव झिरो पस्तीस अठ्ठ्याऐंशी डबल झिरो सहा. संपर्क करू शकता काका त्यांना तुम्ही. अजून एका बैल आपल्या घरी
हा हो दोन आहे.
अजून जोडी मित्रांनो बघू शकता, संपर्क करा तुम्ही काका त्यांना. बघू आपण. काका काय सांगताय जोडी?
साठ हजार रुपये.
साडे हजार. दाताला कशी?
आदत या दोन दादा.
हा दात ना दोन दात आहे का? गाड्याला चालू आहे का बघ?
गाडा टांग्या चालू आहे.
टांगायला चालू आहे. तर टांगायला चालू आहे मित्रांनो, बघू शकता. याची काय फायनल किंमत मग?
पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार का? कुठले काका आपण?
लोणी.
लोणीचे का तुम्ही? फतेपूर लोणी का?
तीन लोणा.
इंदोना का? तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं का.
त्र्याहत्तर एक्क्याण्णव पंच्याऐंशी बावीस त्र्याण्णव.
हा तर बघू शकता मित्रांनो. अजून जोडे का आपल्या घरी?
नाही.
एकच आहे का? शेतकरी का आपण?
हा सर.
शेतकरी मित्रांनो, ज्यांना पण जोडी घ्यायची असेल टेलरी टांग्यासाठी तुम्ही काका त्यांना संपर्क करू शकता. बघू शकता तुम्ही. अजून कवर करू आपण.
वापिसी हा
त्या गाडाले जेमतेम का चालत नाही, चालतच फक्त मार कर नको.
हा, मारानी गॅरंटी हा.
हा साठ हजार
आम्ही वीस पंच्याहत्तर सांगते ना मग.
तर मार्काच्या बांधेल नाही तू.
ते तुमचं पहिले मारा बसायची गॅरंटी करून घ्या तारा पण मग मागून कसं आहे मग
हा
मारा तर गॅरंटी ना.
हा, मग ते नाही मग गोड पुढं बळ बैल झालं ते गोड पुढं बळ माराची बा माराची गॅरंटीवर राह.
मारा ना, माराने जबाबदार राहतो आम्ही. गाडाले बसा ना.
त्या गाडाले गाडाला जरी पटी बिग्यात तरी चालतं सामने, फक्त मार्काना गॅरंटी राहतो.
मार बैल दे. मारा बैल.
मारणार नाही, हो, मारणार नाही, बिलकुल मारणार नाही.
बिलकुल बाबा मारू दादा.
गॅरंटी घेतो आम्ही. सांगितले आम्ही. हा. पंच्याहत्तर सांगितले आम्ही.
मी बी मागत ना साठ हजार सांगत ना भाऊ, मी बी कमी नाही सांगत.
अहो देख, अहो बच्चे तर राहणार फिर राहणार.
अरे तो आठ आहे बच्चे तर आठ आहे काय, आठ
बच्चाच्या बी
ते जोडीचा
आहे, आठ आहे बाजार बाबा.
गॅरंटी देत ना हो.
सौदा करता मित्रांनो.
आणलं खूप आहे मी. मग पोरगा तर राहणार आमना.
पोरगा धरा ना मग तुला गॅरंटी लेवाल काय हरकत छे?
हा म्हणा मार्काने.
हो ना ना फक्त मार्कान गॅरंटी तू बस, बाकी नाही मी देख नाही बी चालणार तरी चालतं.
मग मार्काने गॅरंटी आणली ना.
सौदा चालू आहे मित्रांनो जोडीचा. काका काय सांगताय जोडीचे? या बैलाचे काय सांगताय? बैलाची किंमत काय सांगताय?
हा, पासष्ट हजार.
किंमत काय सांगताय बैलाची? पासष्ट हजार. कोणती जाती? कर्नाटकची आहे का?
म्हैसूर.
म्हैसूर आहे मित्रांनो, कर्नाटकची खरेदी आहे, बघू शकता.
हा की म्हणजे भाऊ
पासष्ट.
पासष्ट हजार सांगताय मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
आपला दोन या एकच रे.
टांग्याला चालू आहे का?
चांगला चालू आहे.
टांग्याला चांगली मित्रांनो, बघू शकता. टांग्याचा वासरू आहे. दाताला कसा आहे हा?
दूधचा आहे.
दुधचं दात आहे का?
दूधचा.
किती बैल आहे का आपल्याकडे आहे का अजून बैल घरी?
हो, तीन बैल.
तुमचं कुठले आहे आपण?
तीन बैल कासोला.
असं द्यायचे का तुम्ही? तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं का.
पंच्याण्णव एकोणतीस छप्पन सत्तेचाळीस झिरो चार.
हां, छप्पन सत्तेचाळीस झिरो चार. बघू शकता मित्रांनो, अजून बैल आहे ज्यांना पण टांग्यासाठी वासर लागत असतील त्यांनी काका त्यांना संपर्क करू शकता. कवर करू आपण इकडं काय अजून बैल. काय सांगताय बैल जोडीचे?
दादा पाच हजार
पासष्ट हजार का? <clears throat> दाताला कसे?
दोन दादा दादा.
दोन दोन दात आहे का?
हां,
दाताला दोन दोन दात आहे मित्रांनो, पासष्ट हजार सांगताय. टांग्याला चालू आहे काय?
सांगा चालू आहे, पाटीला चालू आहे.
पाटीला का? टांग्याला चालू आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. फायनल किंमत काय आहे त्यांची?
यांची दादा साठ हजार फायनल.
साठ हजार का फायनल? बघू शकता मित्रांनो, साठ हजारला भेटणार ही जोडी, बघू शकता तुम्ही.
कुठले दादा आपण?
फरकांड कासूचं फरकांड.
कासुंडा परकांड. तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं का.
शहाण्णव पासष्ट सदतीस एकोणतीस अकरा.
शहाण्णव पासष्ट सदोतीस एकोणतीस अकरा. तर मित्रांनो, ज्यांना पण टांग्यासाठी वासर लागत असेल त्यांनी भाऊला संपर्क करा. मग अजून बैल आहे का आपल्या घरी?
हा घरी.
घरी आहे का अजून? मित्रांनो, घरी बैल आहे मित्रांनो त्यांचे, तुम्ही अजून संपर्क करून विचारू शकता. ज्यांना पण टांग्यासाठी शर्यतीसाठी वासर लागत असेल त्यांनी संपर्क करा जोडो भाऊला. हे दोनच आणले का आता फक्त?
हा दोन आणि एक बरं आहे.
एक गोरा आहे का? बरं, बघू शकता मित्रांनो. अजून कव्हर करू आपण इकडं. काय किंमत सांगते भाऊ ही जोडीची?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार का? दादाला कसे?
चार चार.
चार चार दाते मित्रांनो, बघू शकता. पंच्याहत्तर हजार सांगताय. कामाला कसे?
गाळा
गाडा वगैरे का? गाडा वगैरे चालेल मित्रांनो, बघू शकता तुम्ही. पंच्याहत्तर हजार सांगताय भाऊ. फायनल किंमत काय असेल मग?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार का? पासष्ट हजार भेटणार आहे मित्रांनो जोडी, बघू शकता तुम्ही. याचे काय सांगताय भाऊ जोडीचे? काय सांगताय भाऊ जोडीचे?
म्हणजे त्यांचे एकाहत्तर आहे.
एकाहत्तर हजार का? हे बघू शकता मित्रांनो, एकाहत्तर हजार सांगतोय सांगताय भाऊ. दादाला कसे?
सहा सहा.
सहा सात दात आहे का? कामाची गॅरंटी कशी आहे यांची?
गाड्या करा.
गाड्या वगैरेला का? गाड्या वगैरे चालेल मित्रांनो, बघू शकता. अजून किती जोड्या आणल्या आपण?
हा एक जोडी.
ही जोडी का? बघू शकता मित्रांनो. हिचे काय सांगताय?
यांचे पंचावन्न.
पंचावन्न हजार का? हे कसे दादाला? दोन दोन दात आहे का? हे गाड्याला चालेल का फक्त?
हो हो.
तर गाड्याला चालेल मित्रांनो, बघू शकता. फायनल किंमत कशी आहे भाऊ यांची?
कोणची?
यांची
यांची पंचावन्न, आपला पंचेचाळीस.
पंचा पंचेचाळीस हजार का? तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं का मग.
सत्याहत्तर झिरो नऊ त्र्याहत्तर झिरो पाच एक.
हां, झिरो पाच एकतीस. संपर्क करू शकता. कुठले दादा आपण?
गावातले पारोळा.
इथलेच आहेत का? इथलेच आहे मित्रांनो, बघू शकता. हे
जालना.
हे पण आपले का त्यांच्यावाले? म्हणजे यांचे काय सांगताय मग?
त्यांच्या पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार का? ते कसे दादाला?
करतात.
करतात आहे का? टांग्याला का कामाला कसे?
गाड्या वगैरे ना.
गाड्या वगैरेला का? गाड्या वगैरे चालेल मित्रांनो, हे बघू शकता. पंच्याहत्तर हजार सांगताय मित्रांनो, दादाला करतात ते. फायनल काय द्यायचं मग यांचे?
त्या एकसठच्या मागारले पासष्ट सांगितलं.
एकसष्टचे मागितले का? तु- मागितले गेले का? पासष्ट सांगितले तुम्ही. तर मित्रांनो, एकसष्ट हजारला मागितले गेले ते, पासष्ट हजार सांगितले त्यांनी, बघू शकता तुम्ही. काय सांगता का काय जोडीचे?
पन्नास हजार.
पन्नास हजार का? बघू शकता मित्रांनो, पन्नास हजार सांगताय जोडीचे.
दाताला कसे आदात आहे का?
हा आता
आदात आहे मित्रांनो दाताला, बघू शकता. काय झोपून बघितलं का सगळ्या वगैरे?
नाही,
झोपलेले नाही मित्रांनो त्यांनी अजून, बघू शकता. फायनल किंमत काय द्याल मग?
फायनल पंचेचाळीस आहे.
पंचेचाळीस हजार का? तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं का.
शहात्तर सहासष्ट सोळा सोळा नव्वद त्र्याहत्तर.
शहा शहात्तर सहासष्ट सोळा नव्वद त्र्याहत्तर. कुठले काका आपण?
इथले.
इथलंच आहे का? तर मित्रांनो ज्यांना पण वासर घ्यायचं असेल पाडण्यासाठी बघू शकता काका, त्यांना संपर्क करू शकता तुम्ही. शेतकरी काय काका आपण? शेतकरी का मित्रांनो, संपर्क करू शकता तुम्ही. बुवा कोणती पण करू संपर्क करू मित्रांनो. बाकीचा बाजार जास्त मोठा भरत नाही मित्रांनो, हा एकदम छोटाच बाजार भरतो, बघू शकता. आपले का काका? नाही का मित्रांनो, बघू शकता. काय सांगता भाऊ बैलाचे? पंचवीस हजार का? दाताला कसा आहे? दाताला कसा आहे? का आधा आहे का? काय झोपून बघितलं गाड्याला? कामाला कामाला पूर्ण कामाला पूर्ण कामाला चालू आहे मित्रांनो, बघू शकता. इकडं सौदा चालू आहे मित्रांनो. जास्त काही मोठा भरत नाही मित्रांनो हा बाजार, एकदम छोटाच भरतो. अजून काही दाखवण्याचा प्रयत्न करेल मी. काका काय किंमत सांगताय जोडीची?
हा भाऊ पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार.
हां, फुल गॅरंटी.
कामाची पूर्ण गॅरंटी का? दाताला कसे आहे काका? हे
दातामध्ये पुरे झाले भाऊ.
पुरे झाले का मित्रांनो? बघू शकता दाताला पुरे झाले, कामाची पूर्ण गॅरंटी. किती जोड्या आणल्या बाबा आपण?
बाबा दोन जोडे आणले.
दोन जोड्या आणल्या का? बघू शकता. मोबाईल नंबर माहिती आहे का तुमचा?
हा हा
मोबाईल नंबर माहिती आहे? सांगा बरं का.
ऐंशी नऊ दहा पंचावन्न बेचाळीस पंचेचाळीस.
ऐंशी दहा पंचावन्न बेचाळीस पंचेचाळीस. कुठले बाबा आपण?
आम्ही धुळ्याचे.
धुळ्याचे मित्रांनो, बघू शकता. ज्यांना पण शेती कामासाठी बैल पाहिजे त्यांनी बाबाला संपर्क करा. दोन जोड्या आणल्या त्यांनी. कवर करू आपण इकडे काय.
हा काय किंमत सांगताय जोडीची?
येस ना, पंचेचाळीस हजार सांगा दादा.
पंचेचाळीस. दाताला कसे करदात आहे का?
दाताला करदा ते.
कामाची गॅरंटी पूर्ण आहे का?
गाडा वखर.
गाडा वगैरेला चालू आहे मित्रांनो, बघू शकता. चांगला पंचेचाळीस हजार सांगताय ते, बघू शकता जोडी. ज्यांना पण शेती कामासाठी घ्यायचे असतील त्यांनी घेऊन जाऊ शकता मित्रांनो. एकदम कमी रेटमध्ये जेव्हा सीझन चालू येईल तेव्हा एकदम बैलांच्या किमती वाढून जातील मित्रांनो, बघू शकता. दादा किती जोड्या आणल्या आपण? एकच आहे का फक्त?
एकच एक विकली.
एक विकली का? दोन आणल्या होता का?
दोन आणल्या.
कुठले आपण?
शिरस म्हणे.
शिरसमणीचे. तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं का.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव अठ्ठेचाळीस पासष्ट झिरो तीन.
घरी आहे का अजून बैल?
हा, घरी आहे दोन.
मित्रांनो ज्यांना पण शेती कामासाठी पाहिजे त्यांनी भाऊला संपर्क करू शकता. जोडी एक जोडी दोन जोड्या आणल्या होत्या, एक विकली गेली आहे, एक उरलेली त्यांची.
छप्पन्न एका तिथे कोणता छप्पन्न घरी करा तर घर गॅस बंडल.
मागा साडे चौदा.
काय किंमत सांगतो बावड्या यांची?
हा.
काय किंमत सांगितली यांची?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. कसे दाताला कसे?
हा, चार दात आहे, हा करदात आहे.
हा चार दात, चार दातांना तो करतात आहे का?
हा.
कामाला गॅरंटी का पूर्ण?
हो.
गाडी वखराला पूर्ण गॅरंटी मित्रांनो, बघू शकता.
हो.
किती जोड्या आणल्या आपण? किती जोड्या?
चार.
चार जोड्या आणल्या का? याची फायनल किंमत काय असेल मग यांची?
ही आहे. हा.
यांची फायनल किंमत काय असेल?
त्यांची फायनल किती?
सांगायला एक्क्याऐंशी सांगतो, सत्तर पर्यंत देऊ टाकू.
एक्क्याऐंशी का? सत्तरपर्यंत का? सत्तर हजारला भेटणार आहे मित्रांनो जोडी, बघू शकता.
हा
म्हणजे सिंगल सिंगल आहे का दोघी?
हा, या दोन याची तीस सांगतो, पंचवीस पर्यंत देऊन टाकू.
याचे काय सांगताय? तीस सांगायचे, पंचवीस पर्यंत द्यायचं आहे.
हा
बघू शकता मित्रांनो, तीस हजार सांगताय बैलाचे.
हा, गॅरंटी राहील सगळी, रुपयावर देऊ त्यांना.
पूर्ण गॅरंटी गाडी वगैरेला पूर्ण
हा, गाडी वखरची यांची पिन याची पण.
पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो.
याचं प सांगायला पंचवीस सांगतो, वीस पर्यंत देऊन टाकू.
सांगायला पंचवीस वीस पर्यंत. हा दादाला कसं आहे?
दाताला सहा या.
साधा ते का?
हा
सांगायला पंचवीस मित्रांनो, वीस हजारला भेटणार तुम्हाला. किती एवढे आणले का फक्त आपण? घरी घरी आहे, घरी आहे का तुमची जोड?
हा, चार आणले. नाही, घरी नाही, घरी बी बाकी विकले घरी.
नाही विकले का? तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं का.
अठ्ठ्याण्णव चौतीस चोवीस चाळीस तेवीस.
तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना पण शेती कामासाठी घ्यायचे असतील त्यांनी काका त्यांना संपर्क करा. कुठले काका आपण?
धनराज हिम्मत पाटील,
धनराजी मग पाटील. कुठले आपण?
टिटवी.
टिटवीचे. टिटवीचे मित्रांनो आहे, बघू शकता. बघू शकता मित्रांनो, ही जोडी आहे, भावाने आणलेली. तुमची का? बाबाची का?
बोला बाबाला बोला.
बाबा काय किंमत सांगताय यांची? काय किंमत सांगताय?
त्याचा पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार. तर बघू शकता मित्रांनो, दात दातले का सध्या?
चार दात सहा दात.
चार दात सहा आहेत. दाताला चार दात सहा दात आहे मित्रांनो, बघू शकता. कामनी गॅरंटी कशी बाबा यांची?
गाडा बकर.
गाडावकर गाडावकरा चालेल मित्रांनो, बघू शकता. कुठला आहेत बाबा आपण?
वाघरा वाघरी.
वाघरा वाघरी. मोबाईल नंबर काही माहिती आहे का?
हा.
सांगा बरं का मोबाईल नंबर.
चौऱ्याण्णव.
चौऱ्याण्णव तेवीस पस्तीस एकोणतीस एकवीस.
तेवीस. पस्तीस. एकोणतीस. एकवीस.
बघू शकता मित्रांनो, ज्यांना पण घ्यायचे असेल. अजून घरचे आहेत का बाबा बैल आपला?
मग गरीब आहे.
तर गरीब बैल आहे मित्रांनो, ज्यांना पण मान गरीब बैल आहे, अजून संपर्क करू शकता तुम्ही.
बाबाला फोटो चांगला नाही बरं.
बस. काय किंमत सांगितली बाबा यांची?
पन्नास हजार.
पन्नास हजार. दाताला कसे आहे?
हा, दाताला पुरा येते.
दाताला कसे आहे? पुरे दात आहे का?
हा, अहो तुम्ही टाकून द्यावा कुठे बी त्यांना, कुठे बी फेका त्यांना,
कामाची गॅरंटी पूर्ण? बघू शकता मित्रांनो, पुढं पूर्ण कामाची गॅरंटी आहे.
वसारणार नाही ते.
कुठं बी चालेल म्हणता बाबा, पूर्ण गॅरंटी घेत आहे. फायनल किंमत काय द्याल बाबा यांची?
हा, फायनल देऊन टाकू ना चाळीस.
फायनल किंमत काय देशाल? चाळीस हजारला का?
हा,
चाळीस हजारला भेटणार आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांग बघा भाऊ आपला.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो पाच वीस.
धीरे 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 एक धीरे.
धीरे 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 धीरे. चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो पाच चौऱ्याऐंशी झिरो पाच वीस.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो पाच वीस. तर मित्रांनो भाऊला संपर्क करू शकता तुम्ही. जोडी पूर्ण अजून घरी आहेत का पहिलं?
नाही अजून नाही जोडी.
नाही का? एकच जोडी शेतकरी का बा?
हा शेतकरी.
शेतकरी मित्रांनो संपर्क करा. जोडी कामाला पूर्ण आहे म्हणे एकदम. बघू शकता तुम्ही. काय किंमत सांगितली पाहिजे जोडी?
सत्तर हजार.
सत्तर हजार का? सत्तर हजार सांगताय मित्रांनो. बघू शकता. कामाला पुरी चालू आहे का? पूर्ण कामाला चालू आहे मित्रांनो, बघू शकता. सत्तर हजार सांगताय. फायनल काय देशाल यांचे? लाईव्ह चालू आहे आपलं, लाईव्ह आहे.
नाही.
तुम्ही किंमत सांगा.
काय युट्यूबला.
यूट्यूबला चालू आहे. पासष्ट हजारला का? पासष्ट हजारला सांगताय मित्रांनो, बघू शकता. आम्हाला एक नंबर जोडी. तर आजचा लाईव्ह इतकाच होता मित्रांनो, जास्त मोठा भरत नाही हा बाजार, एकदम छोटासाच भरतो. बघू शकता तुम्ही. इकडचा व्हिडिओ तुम्हाला ऑफलाईन येऊन जाईल पूर्ण. ऑफलाईन पण व्हिडिओ टाकणार आहे मी किमतीच्या याच्यामध्ये, बाजाराचे भाव कसे होते आज. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ लाईव्ह इतकाच होता, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.